नमस्कार, आपण पाहत आहे रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा प्रशासनाला 42 चारचाकी वाहने सुपूर्द. राज्य शासनामार्फत जिल्हा प्रशासनातील विविध विभागांना 42 चारचाकी वाहने प्राप्त झाली आहेत. पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या हस्ते ही वाहने संबंधित विभागांना सुपूर्द करण्यात आली. तसेच जिल्हा क्रीडा संकुल येथे प्रजासत्ताक दिनाने आयोजित या कार्यक्रमामध्ये पोलीस विभागाच्या अभय सुरक्षित प्रवास योजनेअंतर्गत QR code बसविलेल्या वाहनांना पालकमंत्र्यांनी हिरवा झेंडा दाखविला. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमया मुंडे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर, लातूर शहर महानगरपालिका आयुक्त बाबासाहेब मनोरे, प्रशिक्षणार्थी IPS अधिकारी सागर खर्डे, निवासी उपजिल्हाधिकारी केशव नेटके, उपजिल्हाधिकारी संदीप कुलकर्णी यांच्यासह विविध विभागाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. महसूल विभागाला 9, जिल्हा परिषदला 8, लातूर शहर महानगरपालिका 1 आणि पोलीस विभागाला 14 वाहने राज्य शासनाकडून प्राप्त झाली आहे. महसूल जिल्हा परिषद विभागाला मिळालेली वाहने जिल्हाधिकारी विविध कार्यालयांना सुपूर्द करण्यात आली. लातूर शहर महापालिकेला एक अग्निशामक वाहन तसेच पोलीस दलातील विविध पथके, अधिकारी यांच्यासह 24 वाहने प्राप्त झाली आहे. अभय सुरक्षित प्रवास योजनेअंतर्गत QR code बसविलेल्या वाहनांना हिरवी झेंडी. लातूर शहरातील महिला, बालकल्याण व वयोवृद्ध लातूर शहरातील महिला, बालक व वयोवृद्ध नागरिकांना सुरक्षित, कोणतीही भीती न बाळगता प्रवास करता यावा यासाठी पोलीस प्रशासनाने अभय सुरक्षित प्रवास योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे प्रवाशांना ऑटोरिक्षावर सिटी बसमध्ये लावण्यात आलेले QR code scan करून तात्काळ पोलीस मदत मागवता येईल. याद्वारे मदत मागताना लोकेशन पाठवण्याची सुविधा असल्याने लवकरच मदत उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. या योजनेअंतर्गत QR code बसविलेली सिटी बस, ऑटोरिक्षाला पालकमंत्री नामदार भोसले यांनी हिरवी झेंडी दाखवली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सुमया मुंडे यांनी योजनेविषयी सविस्तर माहिती दिली. तसेच मराठवाड्यात अशी योजना राबविणारा लातूर हा पहिलाच व राज्यातला दुसरा जिल्हा असल्याचे त्यांनी सांगितले. Ratnapur news, Latur.